मी ना म्हटलं होतं मा पोराले की मुक्काम नको करशील म्हणून सासरवाडीले. हां, आज चालला तर आजच आनंदीले घेऊन ये. तरी त्यानं नाही ऐकलं नाही नाही ऐकलं मा पोरानं. तरी तिथं राहिला तो रातभर राहिला, अजून नाही आला. मला असं वाटते वहिनी म्हणत होती ना ते खरंच म्हणत होती. आता खरोखरमध्ये मा पोरगा माया नाही राहिला. आता जशी त्याला बायको आली आता तो बायकोचा झाला आणि त्याच्या सासरवाडीवाल्याचा आता माया नाही राहिला मा पोरगा. आजपर्यंत मा पोरानं कधी माझी गोष्ट नाही काढली. मी जे म्हटलं ते मा पोरानं केलं. मी त्याला म्हटलं होतं की मुक्काम नको करशील सासरवाडीला, आजच्या आज वापस येशील, तरी तो काऊन थांबला काऊन थांबला तो. आतापासूनच हे आलाय, समोर काय होणार? वच्छला काही खरं नाही तुझ्या, काही खरं नाही तुझे पोरं लग्न झाले तर बदलले बदलले पुरेच्या पुरे बदलले. पहिले हाच पोरगा पाय ना मा शब्दाच्या खाली जाय नाही आणि आता मी नाही म्हटल्यावर बी थांबला तो थांबला. त्यानं मा विश्वास तोडला. मला असं वाटलं होतं की मा पोरगं मायच ऐकीन, खरोखर मग तिथं मुक्काम नाही करीन, हां मी जे म्हणतो तेच करीन, पण मा पोरानं माया आज विश्वास तोडून दिला. मी त्याला म्हटलं होतं ना नको थांबशील, का गरज होती तिथं थांबायची याची, का गरज होती? मी लय काय घेतली मा पोराची. वहिनी म्हणे येणार नाही म्हणे तो, म्हणे मुक्काम करीन म्हणे तिथं. मी म्हटलं वहिनीले नाही म्हटलं, मी मा पोराला म्हटलेलं आहे मुक्काम नाही करायचं सासरवाडीले तर नाही करायचं, तर मा पोरगा वापस येईन. मला पुरा भरोसा होता मा पोरावर, मला तोंडावर पाडलं मा पोरानं. ज्या पोराईसाठी मी ना विक्रमले घराच्या बाहेर काढलं, म्या म्हटलं तो याच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा टाकेन, त्या पोराची एवढी चिंता केली मीनं आणि ते पोरं तेच पोरं आज माय ऐकून नाही राहिले. बाप्पा रे, बाई कोण अशा उदासून बसल्या? हो ना हो, हे कालचीच गोष्ट आहे. काल म्हटलं होतं ना जगदीशल्या बाईनं म्हणे त्या त्या बायकोले घ्यायला चालला म्हणे तू, पण आजच्या आज वापस येशील म्हणे, खबरदार म्हणे सासरवाडीला मुक्काम केलं होतं म्हणे. हां, मी म्हटलं नाही बाई तो करीन म्हटलं मुक्काम. तरी बाई किती गाई घेत होती पोराची. नाही म्हणे मा पोरगा नाही करत म्हणे मुक्काम, मा पोरगा तर वापसच येते म्हणे, मा शब्दाच्या खाली जात नाही म्हणे मा पोरगा. हां, किती गाई घेत होती बाई काल पोराची. पहा ना, हं आला का पोरगा, केलं ना मुक्काम तिथं. मला मौका भेटला आता चुगल्या करायचा. आता बाईच्या कानं भरून देतो मी. <laughs> आता दोन चार गोष्टी सांगतो ना बाईले ज्ञानाच्या मायावाल्या. काऊन बाई काय विचार करू राहिला? अरे कंकुला वहिनी या ना, बसा ना. काय बसू बाई, तुमची हालत पाहून तर मला कदर उरली बाई तुमची, कदर उरली खरोखरमध्ये सांगतो, कदर येत आहे मला तुमची. काय करू बाई आता, मग तू आता प्रेम तर असा निघालाच होता, या पोरावर होता लय विश्वास माया, याही पोरानं माया विश्वास तोडला. तू आता बायको जे म्हणते तेच करते, आपल्या सासरवाडीवाल्याच लोकांचं ऐकू राहिला. म्हटलं होतं मी तुम्हाला म्हटलं होतं ना जास्त काही घेऊ नका पोराची, तुमचा पोरगा मुक्काम करीनच तिथं, ऐकीन नाही तुमचं. आता बायकोचं आणि बायकोच्या मायबापाचं ऐकीन, तुमचं ऐकीन नाही तो. पण तुम्ही ना माय ऐकलं का, ऐकलं का? खरं सांगा, किती गाई घेत होत्या तुम्ही पोराची, किती गाई घेत होत्या? हो बाई मला गाई घ्यायला नाही पुरली मा पोराची, नाही पुरली. बापा बाई तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, थांबा येऊ बसू द्या मला, बसून तुम्हाला आरामात सांगतो मी. या ना बसा ना बसा. हा बाई तुम्हाला शंभर गोष्टीतली एक गोष्ट सांगतो मी. आता आता त्याचं नवीन नवीन लग्न झालं, आताच टाईम आहे. हां, आताच तुमच्या पोराला वाया नका जाऊ देऊ. हां, त्याचीवाली पुरी कमान हातामध्ये घेऊन घ्या म्हटलं. अरे कसं व कसं व म्हणजे तुम्हाला काय सांगा लागते, तुम्ही तशाच त्याला हुशार आहे म्हणजे. हा पा पोराले आणि सुनीले जास्त डोक्यावर तुम्ही काही चढू नका, नाही तर म्हणसान की या पोरानं माया मा पसंतीनं लग्न केलं, हां मी पसंत पोरगी केली होती त्याच पोरीसंग लग्न केलं, तर आता मी चांगली राहीन, असं करीन तसं करीन. मोहिनीसोबत तरी मग त्यानं लव्ह मॅरेज केली होती, मा पसंतची नव्हती म्हणून मला आवडली नाही, असं तसं, आनंदी मला आवडते, मी लय लय चांगली आहे, असं तसं नाही. सून आहे सुनीच्यासारखं ठेवा, डोक्यावर काही चढू नका. जर डोक्यावर चढवसाल तर तुमचं तुम्ही पाहत बसा.
पा आताच लग्न झालं. हां, तुम्ही ना त्याला म्हटलं, आजपर्यंत तुमची गोष्ट कधी काटली का तुमच्या पोरानं? जे तुम्ही ना म्हटलं तेच केलं. आज तुम्ही ना म्हटलं होतं काल त्याले की अं, मुक्काम नको करशील सासरवाडीले, पण ऐकलं का त्यानं? हां हां तो गेला, मुक्काम केलं त्यानं. म्हणून तुम्हाला मी म्हणू राहिली, आता तुमचा पोरगा तुमचा राहिला नाही. हां, आताच त्याला जर तुम्ही कब्जात नाही करसाल तर मग तुम्हाला समोर लय भारी जाईन बरं बाई. हां, लय भारी जाईन, आताच सांगत आहे मी. तुम्हीच सांगा, खोटी बोलू राहिली का मी? तुम्ही काल म्हणत होत्या नाही मा पोरगा जे मी म्हणतो तेच करते, नाही मा पोरगा जे म्हणते मी तेच करते, मा पोरगा मा शब्दाच्या खाली जात नाही, तो मुक्काम करणार नाही, असं तसं तुम्ही किती म्हणत होत्या. मी ना तुम्हाला कालच सांगितलं, म्हटलं बाई हा आता चालला, हा करणार मुक्काम तिथं, हा येणार नाही आज आजच्या आज वापस. तुम्ही काय म्हणत होत्या, नाही मा पोरगा मा ऐकते, मा पोरगा मा ऐकते. पण मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जे मी सांगितलं तेच झालं का नाही? खरं सांगा, हां खरं का खोटं? मी खट खरी बोलू राहिली का खोटी बोलू राहिली? सांगा, तुम्हीच सांगा अन विचार करा, मला सांगा. नाही नाही तुम्ही बरोबर बोलत होत्या, मी नसला विश्वास केला होता मा पोरावर, तेच पण राहिली मी. नाही मुक्काम करायची गोष्ट नाही आहे, मुक्काम केलं तर काही हरज नाही, पण तुम्ही ना त्याला नाही म्हटल्यावर त्यानं केलं ते आहे. हो हेही बरोबर आहे, मुक्काम केलं तर काही हरज नाही म्हणा, पण मी ना त्याला म्हटलं होतं ना आजच्या आज वापस येईन तर त्यानं यायला पाहिजे होतं. तेच म्हणत आहे मी. आता हे हालत आहे, आता ती तुमची गोष्ट काटत आहे तो, उद्या तुम्हाला बोलणार तो. हां बायको काही ना काही सांगेनच, तुमची माय मला अशी बोलली, तुमची माय मला तशी बोलली, तर उद्या चालून तुम्हाला बोलीन बी तो. हां काय सांगता येते? मग तो दिवस दूर नाही बाई की या घरातून तुमची राजवट चालली जाईल, तुम्हाला कोणी होणार नाही, पुरा सुनाईचा राज येणार तुमच्या घरात, तुम्ही पहा मग. हो हो वहिनी, तुमची गोष्ट मला लक्षात येत आहे. हां थोडं थोडं लाईट लागत आहे माये, तुम्ही बरोबर म्हणत आहे, बरोबर बोलत आहे तुम्ही. नाही तर माय काय जाणार आहे? हां माय काय नाही जाणार सर, आता तुमचंच नुकसान आहे त्याच्यात नाही. ऐकसान तर ऐका, नाही तर नको ऐकू. मला काय माय, मी पाहुणी ना घरातली, दोन दिवस राहीन इथं आणि तिसऱ्या दिवशी आपल्या घरी चालली जाईन, तुम्हाला जिंदगी काटणार आहे माय बाई या घरात नाही. नाही नाही सांगा माय, पटलं का तुम्हाला? पटलं का? पटलं तर सांगा, नाही तर मी काही खोटी बोलत असेन, काही मी खराब सांगत असेन तुम्हाला तर सांगा मला. नाही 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 बरोबर सांगत आहे तुम्ही, बरोबर बोलत आहे. तेच म्हटलं मी ना, आत्ताच टाईम आहे. हां सुनीले असं कब्जात करून ठेवा, जर तुमच्या कब्जातून एक बार सून चालली गेली तर मग काही खरं नाही तुमचं, काही खरं नाही. हो बरोबर बोलत आहे तुम्ही. बाई माय कसं आहे माहीत आहे का, मला खरं बोलणं येते बाई. हां खोटं बोलणं काही आपल्याला येत नाही आणि ते आपल्याला काही जमत नाही. आपल्याला जे खरं आहे तेच बोलणं येते, अशा खोट्या खोट्या गोष्टी आपल्याला काही पटत नाहीत बा. हां आणि खोट्या खोट्या बोलणाऱ्यासोबत आपण राहते नाही आणि सावली घेत नाही खोट्या बोलणाऱ्या लोकांची. आपल्याला इथं खरं बोलणं, डायरेक्ट तोंडावर जे आहे ते खरं खरं सांगा. मग आता काय करू तर मग मी काय करू म्हणजे? आता त्यानं तर माझी गोष्ट काटली, मी नाही म्हटल्यावर बी तिथं राहिला तो. आता काय करू आता, त्याला काही बोलू नाही का, राहू देऊ का आता? राहू देऊ का म्हणजे बोलाच लागेल ना, आता नाही बोलसान तर कधी बोलसान? मग त्याला वाटेन मी तर राहिलो होतं, माईनं तर मला काही म्हणलं होतं म्हटलं असं तसं, मग तो तो त्याचा तर अजूनच हे होऊन जाईल, आत्मविश्वास वाढून जाईल तो, मग अजून तुमच्या गोष्टी काटत जाईल, काही गोष्टी लपवत जाईल. बरोबर बोलल्या तुम्ही, मी हमेशा बरोबरच बोलत असतो. तुम्हाला विचारलं होतं का त्यांना हां की आई मी इथं मुक्काम करू का, हे लोक म्हणत आहे इथं मुक्काम कर म्हणून, मुक्काम करू का असं तसं काही म्हटलं त्या पोरानं तुम्हाला? विचारलं तुमच्या पोरानं? नाही आला होता त्याचा फोन, पण मी फोन नव्हता उचलला. आला असेल, आई मी आज येऊन नाही राहिलो असं सांगासाठी, माहीत नाही आता खासाठी आला होता तर मग राग आला त्याच्यात मी फोनच नाही उचलला. बाई समजदार को इशारा ही काफी होता है. आता मी तुम्हाला इशारा दिला, आता तुम्हाला काय समजलं काय नाही समजलं आता ते तुमच्यावर सोडतो मी. तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, तुमचं घर आहे बाई, हां तुमची सून आहे, तुमचा पोरगा आहे, तुम्हाला पाय नाही. माय काय बाप्पा दोन दिवसाची पाहुणे, दोन दिवस राहीन, तिसऱ्या दिवशी चालली जाईल. हां मी जास्त दिवस राहील तर तुमच्या सुना म्हणतील दोन दिवसाचं पाहुणं असते बाप्पा, आणि हे बाई इथे येऊन बसली आणि चालली नाही काही नाही. हां तुमच्या सुना मला घरातून काढून देतील. हां मी दोन दिवसाची पाहुणे ना बाप्पा, दोन दिवस राहीन आणि चालली जाईन आपल्या घरी.
नाही, मी खरं बोलवली का खोटं बोलवली खरं सांगा. नाही नाही, खरं बोलवल्या तुम्ही, खरं बोलू राहिल्या, समजलं मला. नाही वाटलंच मला तुम्हाला समजेन म्हणून, तशा तुम्ही हुशार आहे, मला माहीत होतं तुम्हाला फक्त थोडंसंच सांगा लागेल, तसं तुम्हाला समजून जाईल. आपल्याला कसं वाटतं बा की कोणाचं घर खराब नाही झालं पाहिजे असं आहे. माझं तर मनच असं आहे बाई. हां, मला असं वाटते कोणाचं घर नाही खराब झालं पाहिजे. मी कोणालाही दोन गोष्टी आहे ना ज्ञानाच्या सांगतो, कोणाचंही घर चांगलं हो बापा, कोणाचंही भलं हो. नाही नाही वहिनी, तुमचं बरोबर आहे ना, पुरं बरोबर आहे तुमचं. माझं तर मनच असं आहे बाई, मी कोणालाही चांगलीच गोष्ट सांगतो, माय खराब गोष्ट काही सांगत नाही, कोणालाही चांगलंच सांगतो. असं वाटतं बाप्पा कोणाचंही भलं व्हा, आपल्या सांगल्यानं कोणाचं भलं होतं तर काय आहे, म्हणून मी कोणाचंही भलं करण्यात विश्वास ठेवतो बाप्पा. नाही नाही वहिनी, तुम्ही ना मला बरोबर सांगितलं, बरंच झालं तुम्ही ना मला सांगितलं. आता तुम्हाला तर समजलंच असेल मी ना काय म्हटलं, आता तुम्हाला काय करायचं आहे समजलं ना तुम्हाला समोर? हो हो समजलं मला, चांगल्यानं समजलं. आता मी इथं आली बाप्पा, इतके दिवस झाले आता इथं आली, मी ना पाहिलं बाप्पा, हां माझ्या लक्षात नाही आलं तुम्ही तुमच्या सुनीले काहीच म्हणत नाही, आपल्या मर्जीनं करतात, आपल्या मर्जीनं बोलतात, आपल्या मर्जीनं खातात, आपल्या मर्जीनं पितात, जेव्हा मनात नाही आलं तेव्हा काम करतात, कधी करत नाही. हां अशानं चालते का? आता नवीन सुनवाई उडेल तुमच्या घरामध्ये, ह्या सुना अशा करतील असं पाहिन तर ते काय शिकीन, तेही तशीच करणं शिकीन. आता तुम्हाला माहीत होतं ना हळदीच्या दिवशी काय झालं तर घरात नाही हळदीचा कार्यक्रम, तिच्या देराला हळद लागू राहिली आणि ह्या दोघी लगे चालल्या आपल्या मटकट मटकट ब्युटी पार्लरमध्ये, लगे दोघी जणी ब्युटी पार्लरमध्ये आणि इकडे लगे हळदीचा कार्यक्रम. तेव्हा तर तुम्ही काहीच नाही बोलल्या तुमच्या सुनाईले, काय बोलल्या तुम्ही खरं सांगा, काही बोलल्या का? नाही बोलली तर नाही मी, मला असं वाटलं बा की आता लग्न आहे घरी, ह्या काही गेल्या नाही, घरात कामं होते तर म्हणून मी काही बोलली नाही. पण कार्यक्रम आटपल्यावर का काही का कोणाला सांगून जाणं का काही, हां कोणाला सांगून गेल्या त्या, कोणाला सांगून नव्हत्या गेल्या, लगे आपल्या उठल्या लगे बादशासारख्या आणि मनात नाही आलं चला ब्युटी पार्लरमध्ये चालल्या गेल्या. तुम्हाला सांगितलं नाही ना, सांगून गेल्या त्या? नाही नाही, पण ते आता जुनी गोष्ट आहे. कायची जुनी गोष्ट आहे बापा, आताची गोष्ट आहे, जगदीशच्या लग्नाच्या वेळची, जगदीशच्या हळदमधली, जगदीशच्या लग्नाला जो आठ दिवस बी तर नाही झाले. म्हणा तुम्ही आता आता पाहतो मी आता या लोकाईले, हां आता कशी मनमर्जी करतात त्या घरातली माय पोरं आणि सुना, तर पाहतो मी आता. तेच म्हटलं मग मी ना, माय घर आहे, माय दार आहे, माय नावावर आहे घर, हां पुरं घरदार माय आहे, माया ॲक्शन नाही म्हणेन तर निघून जा माझ्या घरातून, अशीच बोलतो मी आता. हो बाई असंच बोला तुम्ही, कडक शब्दात बोला एकदम, तर कधी तुमचं घर धाऱ्यावर राहील, नाही तर मग काही खरं नाही तुमचं. तुम्ही लगे इथं बसेला उदासल्यासारख्या, तुमचा सुना लगे मस्त किचनमध्ये गप्पा गोष्टी करू राहिल्या. आता नाही बाई कामं सोडून का गप्पा गोष्टी करू राहिल्या का त्या? मग नाही तर काय, आताच आली मी पाहून. आता पाहतो ताईले, आता पाहतो. आता सांगितलं मी ना बाईले, बाईचे दिले आता कानं भरून. <laughs> आता बाई कशी भांडणं करते सुनाईसोबत, <laughs> ऐकायला मजा येईन आता भांडण, <laughs> मस्त भांडणं ऐकायला मजा येतील आता. <laughs> नाही बाई मी पाहतो काय म्हणते आपल्या सुनाईले. घरात नाही आता जगदीश आला तर आता मस्त पिक्चर चालू होईल, पुरा पिक्चरच पाहायला भेटीन. <laughs> मी तर माय काम केलं. चल माय बी पाहतो काय चालू आहे तर. शांताबाई, ओ शांताबाई, चाल ना मग, झाली ना तयार, मी झाली ना. चाल ना माय लवकर, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे ना, चाल ना गावात नाही. हो ना तयार झाली ना, चाल चाल शांताबाई चाल. आता माय बेव थांबव पाच मिनिट. काय झालं शांताबाई, चाल ना माय. थांब ना माय, शिवजयंतीच्या शुभकामना तर देऊ दे माया व्ह्युअर्स लोकांना. अरे हो दे. नमस्कार मित्रांनो, कशा आहे? आशा करतो सर्व ठीक असाल, मजेत असाल. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थांब शांताबाई, मलाही शुभेच्छा देऊ दे. नमस्कार मित्रांनो, मला तर ओळखतच असाल ना तुम्ही, मी रंजनाबाई. आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्यातर्फे बी शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला तर मित्रांनो, आम्ही जातो मग शिवजयंतीच्या कार्यक्रमाला आणि तुम्ही पहा मग कंटिन्यू व्हिडिओ. हां, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक चांगलीशी कमेंट करा. पहा मग कंटिन्यू व्हिडिओ. आम्ही जातो कार्यक्रमाला. चाल ना शांताबाई, कार्यक्रमाला उशीर व्हायला, चाल. हो हो चाल चाल.
चला मग मामीजी मामाजी येतो मग आम्ही.
चालली का बाई आनंदी? हां चालली का मग तू?
मामीजी रडू नका तुम्ही, रडू नका. तुम्ही रडसाल ना तर आनंदी बी रडील.
नाही रडू नको, नाही रडू नको ना, तू रडशील तर मग मला बी रड येते.
मामीजी तुम्ही काही चिंता नका करू आनंदीची, बिलकुल चिंता नका करू तुम्ही.
हा बा, आता तुमच्या भरोशावर आहे आमची पोरगी. हां, आमच्या पोरीले चांगल्यानं ठेवसान बाप्पा, चांगल्यानं वागवसान. आम्ही लय लाडात वागवलेली आमची पोरगी, एकूण ते एकच पोरगी आमची. हां, चांगल्यानं वागवसान बुवा तिले. मग पोरीले कोण्या गोष्टीची तकलीफ नका होऊ देसान.
नाही नाही मामीजी तुम्ही टेन्शन नका घेऊ, तिला कोणतीच तकलीफ नाही होणार, आनंदीले कोणतीच तकलीफ नाही होणार. तुम्ही टेन्शन नका घेऊ आनंदीचं, तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ. तुमच्या तब्येतची काळजी घ्या, मामाजीची काळजी घ्या. हां तुम्ही खुश राहा फक्त. आनंदीचं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, आनंदी सुखात राहील तिथं.
हो बा, हां बायकोचं ध्यान देणं नवऱ्याचं काम असते. आता आता तुमची जिम्मेदारी वाढलेली आहे. पहिले तुमची जिंदगी अलग होती, आता तुमची जिंदगी अलग झालेली आहे. आता आनंदी तुमच्याच भरोशावर तिथे येत आहे बा. हां, आमच्या आनंदीचं ध्यान ठेवसान.
हो हो मामीजी तुम्ही चिंता नका करू, बिलकुल चिंता नका करू तुम्ही.
नंदी चांगल्यानं राहशील. हां, जास्त कोण्या गोष्टीचं टेन्शन नको घेत जाऊ. काका काकूचं पण तू टेन्शन नको घेऊ. मी याव नाही इथं. हां, मी मी पाहतो त्यांना. तू नाही आहे तर मीच त्यांची मुलगी, मी त्यांचं ध्यान देणार. तू काका काकूचं बिलकुल टेन्शन नको घेऊ. हां हो कंचन, आई बाबाचं ध्यान ठेवशील? हां ध्यान ठेवशील? हो हो, तू टेन्शन नको घेऊ फक्त.
अरे कंचन बी रडत आहे. जगदीश दे बॅगा माझ्यावर दे, मी गाडीत ठेवून येतो बॅगा. हो हो बॅगा ठेवून ये बरं गाडीमध्ये, पाहिजे दोन बॅग आहे. हो ठीक आहे. कंचन थोडीशी माझी मदत करसान का तुम्ही?
काय मदत करायची आहे?
ह्या दोन दोन बॅग आहे, प्लीज एक बॅग छोटीवाली बॅग तुम्ही घेऊन चालसान का गाडीपर्यंत? गाडीमध्ये ठेवायची आहे, वहिनीच्या बॅग आहेत.
आता नाही बाई, हा पोरगा तर बोलू नाही देऊ राहिला, कामच सांगते मला.
चला ना प्लीज.
हो ठीक आहे.
आता कंचनले फोन नंबर मागून घेईन मी आता.
बुवा आता तुमच्या भरोशावर आहे म्हटलं आनंदी, आनंदीचं ध्यान ठेवसान.
हो हो मामाजी तुम्ही बिलकुल चिंता नका करू, मी तुम्हाला सांगत आहे ना. आता आनंदी माझी जिम्मेदारी आहे, मा माया भरोशावर आहे ते. आता तिचं दुःख ते माया दुःख, तिचं सुख ते माया सुख. आता आम्ही दोघं नवरा बायको आहे, एकामेकाचं दुःख सुख आता आमच्या दोघांचं दुःख सुख आहे. तुम्ही बिलकुल तिची चिंता नका करू, बिलकुल नका करू चिंता. आनंदी सुखातच राहील, खुशच राहील, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हो बा, हेच ऐकायचं होतं आम्हाला. हां, आतापर्यंत आनंदी आमची जिम्मेदारी होती, आता आनंदी तुमची जिम्मेदारी आहे. हां, आता तिचं चांगल्यानं ध्यान द्या बा, जशी आम्ही न वागवली तशी आता तुम्ही वागवा.
हो हो तुम्ही ते चिंता नका करू.
हो बा, तिला शिकायचं बी होतं समोर.
हो हो ही गोष्ट तर आमची पहिलेच झालेली आहे. तिची जर शिकायची इच्छा असेल समोर तर काही प्रॉब्लेम नाही आहे, ती शिकू शकते. शिकणं तर चांगलीच गोष्ट आहे ना. अरे मामीजी आनंदी तुम्ही रडूच राहिले का दोघीजणी? हां आता रडणं बंद करा बरं, बंद करा, नाही तर पूर येऊन जाईन इथं. <laughs> आनंदी तू रडू नको, तू रडत आहे ना तर तुझी मम्मी जास्तच रडत आहे, रडू नको बरं, रडणं बंद कर.
ठीक आहे जगदीशजी. पाय मी रडणं बंद केलं, आता रडू नको बरं, तू रडू नको. जास्त काही दूर थोडी नाही, हां बाजूच्याच गावात नाही आहे. जेव्हा बी तुझं मन झालं ना तेव्हा मला भेटायला येऊन जाशील किंवा मला फोन करून देशील. जगदीशजी मला घेऊन येऊन जातील, है ना जगदीशजी?
हो हो मामीजी बाजूला बाजूच्याच गावात नाही आहे. हां जेव्हा तुमचं मन केलं आनंदीला भेटायचं आहे तेव्हा तुम्ही या किंवा मला फोन लावा, मी आनंदीला भेटासाठी घेऊन येत जाईल. काही जास्त दूर नाही आहे ना. तुम्ही चिंता नका करू, रडू नका बरं, पा रडू नका, तब्येत खराब होईल तुमची, रडणं जास्त चांगलं नाही आहे.
सुमित्रा, रडू नको. पा किती चांगले जवाई भेटले आपल्याला. हां, ते पा काय म्हणते म्हणते मी पूर्ण ध्यान देईन म्हणते आनंदीचं, आनंदी समोर शिकू बी शकते म्हणते. तिचं दुःख सुख ते माझे दुःख सुख म्हणते. अजून कसा जवाई पाहिजे तुले? पा किती चांगला जवाई आहे आपला. तू टेन्शन नको घेऊ, रडू नको, तू रडू नको.
ठीक आहे बाप्पा, हां तुमच्या भरोशावर आहे आता आमची आनंदी. आता आमच्या आनंदीचं चांगल्यानं ध्यान द्या फक्त तुम्ही बस. तिला कोणत्या गोष्टीची तकलीफ नाही झाली पाहिजे. लय साधी भोळी आहे बरं माई पोरगी, लय साधी भोळी आहे, तिला काही समजत नाही बिचारीले.
माहीत आहे मला, आनंदी खूप साधी आहे, माहीत आहे मला. खूप चांगला स्वभाव आहे तिचा.
हो बा, तेच म्हणून राहिली मी, तिला काही समजत नाही काही नाही. तिला थोडंसं कोणी बोललं ना तर ते अशी अं, म्हणणार नाही काही, पण मनात नाही अशी चुपचाप बसून नाही का अशी एकटीच रडत बशीन, सांगणार नाही कोणाला काही. अं, तर तिचा स्वभाव असा आहे.
माहीत आहे ना मला, माहीत आहे ते कशी आहे तर. आणि तिला कोण्याच गोष्टीची तकलीफ नाही होईल. तुम्ही तर बिनफिकर राहा, चिंता बिलकुल नका करू. चला मग मामीजी, येतो आम्ही.
हो हो या बा या.
आम्हाला आम्ही तुम्हाला सोडायला येतो ना बाहेरपर्यंत. हो चला चला. आनंदी, तिकून बस, तिकून खिडकीच्या इकून बस. उलटी गिलटी आली तर हां खिडकीच्या इकून बस.
हो बाबा, इकून बसतो, खिडकीच्या इकून बसतो.
आनंदी, व्यवस्थित बसली का?
हो हो जगदीशजी, बसली व्यवस्थित बसली.
चला मग मामाजी, येतो आम्ही. मामीजी नमस्कार, येतो आम्ही.
हो हो या या. चल माय बाई, पुरा स्वयंपाक झाला, आलू वांग्याची भाजी बनवली, भांडे घासले, सर्व झालं. आता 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 जेव्हा म्हणेन तेव्हा आत्याला जेवायला देऊन देईन. आता थोडासा जाऊन आराम करतो, माई कमर बिले दुखू राहिली. चल माय बाई, आराम करतो आता. अरे आता तुम्ही काय पाहिजे? झालंय का लगे कामं? अ, मोहिनी कुठं आहे तर? हां तुम्ही बो गप्पा गोष्टी करू राहिला ना आता इथं कामधंदे सोडून? नाही बा, गप्पा गोष्टी नव्हतं करू राहिलं. मोहिनी तर आज किचनमध्येच नाही आली, तिची तब्येत नाही आहे चांगली, तर डोकं दुखू राहिलं म्हणे, कालपासून तिचं डोकं दुखत आहे, तर तिच्या रूममध्ये आराम करत आहे ते. खोटी बोलतं का? खोटी बोलतं? नाही बा आता मी काय खोटं बोलू? अ, कोण म्हणते तुम्हाला की आम्ही गोष्टी करू राहिलो म्हणून? मला कोणी सांगो. अ, काय बनवलं तू ना स्वयंपाक काय बनवला? आलू वांग्याची भाजी, वरण भात, पोळी. तुला माहीत आहे ना मी पोळी खात नाही म्हणून, भाकर खातो म्हणून. हां न एक दोन दिवस झाले की काय आलू वांग्याची भाजी बनवली, भाजीचं संपलेलं आहे का घरचं? हां किती सारं तर भाजीचं आणून दिलं होतं मी ना. एक दोन दिवस झाले की आलू वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजी, ते खाऊ खाऊ मी बोर झाली. मी ते आलू वांग्याची भाजी खात नाही. मला वांग्याचं भरीत बनव आणि झुणका बनव आणि भाकर बनव. आणि आता स्वयंपाक तर बनवला मी ना, ते मला काही माहीत नाही. अं, बरं बा, बनवून देतो मग तुमच्या पुरती भाकर बनवतो, झुणका बनवतो आणि भरीत बनवतो. कुठं चालली? गॅसवर बनवताय का? हो आता गॅसवर बनवून देतो ना. नाही नाही, मला चुलीवरची पाहिजे, चुलीवर बनव. आता चुलीवर बनवून देतो ना गॅसवर. नाही ते गॅसवरली गोड नाही लागत, चुलीवर बनव. अं, बरं बाप्पा. त्याला काय झालं अचानक? काय झालं एकदमच अं, रागात नाही आहे. हं, काल ते जगदीश भाऊजींनी मुक्काम केलं ना सासरवाडीला. आता म्हणत होती ना की सासरवाडीला मुक्काम नको करशील म्हणून, म्हणून आता राग आलेला आहे वाटते. मग जाऊ दे माहिती, बनवून देतो चुलीवर. बाई बरं केलं, बरं केलं अशा बोलल्या तर. हां नाही तर लय डोक्यावर चढला. हो ना, मी ना याच्यावर लक्ष देणं बंद केलं ना म्हणून हे असं करू राहिले. आता यायला माहीत पडेल ना असली बच्चाला काय तर. आता येऊ then जगदीशले, जगदीशले बी सांगतो ना मी, आता येणारच असेल तो, येऊ then त्याले, मग सांगतो ना मी त्याले. पहा बाई तुम्ही हां सांभाळून घ्या, तुमचं घर आहे. हो हो तुम्ही चिंता नका करू वहिनी, आता सांभाळतो ना मी, घर कसं सांभाळावं लागते आता बरोबर सांभाळतो मी. येऊ तर द्या तुम्ही जगदीशले घरी. चुलीवर बनवली का? हो आत्या चुलीवरच बनवतो. काय तुम्ही का कशी बनवते काय बनवते तर.
<laughs> झालं माझं काम, आता मजा येईल. ते मोहिनी मोहिनी का आरामच करत राहते का? हां, ते उठत नाही का? तिच्या रूममधून निघत नाही का? आता राहू द्या ना, मी बनवतो ना. तिची तब्येत नाही आहे चांगली, तिचं डोकं दुखत आहे. हो, तिचं हर एक दिवसानं दोन दिवसानं तिची तब्येतच खराब होत राहते. खरं आता तिचं डोकं दुखत आहे, कालपासून दुखत आहे. दवाखान्यात जाय म्हणा मग, दवाखान्यात काऊन नाही गेली? आता प्रेम भाऊजी आले की घेऊन जातील ना दवाखान्यात नाही. बरं, तिला राहू दे, तू बनव लवकर. माझ्यासाठी मस्त भाकर बनव आणि वांग्याचं भरीत आणि झुणका बनव. हो ना, त्या बनवतो ना. <laughs> मी ना तर माझं काम केलं. हां, आता आता बाई पाय ना आता कशी बोलते तसं राहिले. हां, आता मजा येईल, आता तर पिक्चरच पाहायला भेटेल. <laughs> पाहतो मी बाई काय करून राहिली तर. <laughs>